Radhanagari तालुक्यातील khindi vharavade घाटात चालकाचे नियंत्रण सुटल्याने कारचा अपघात झाला. मंगळवारी सायंकाळी झालेल्या या अपघातात टिंबर मार्केट कोल्हापूर येथे राहणारे निवास ज्ञानदेव मोहिते हे जागीच ठार झाले, तर शुक्रवार पेठेतील विनायक आनंदा घोटणे हे जखमी झाले. या प्रकरणी राधानगरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निवास मोहिते हे मंगळवारी सायंकाळी आपल्या मित्रासह कारमधून राधानगरीकडून कोल्हापूरकडे निघाले होते. खिंडी व्हरवडे नजीक असणाऱ्या घाट रस्त्यावरून येत असताना चालक प्रशांत बाळासाहेब माने यांचे भरधाव गाडीवरील नियंत्रण सुटले व गाडी रस्त्याच्या कडेला खड्ड्यात गेली. या अपघातात निवास मोहिते जागीच ठार झाले, तर विनायक घोटणे जखमी झाले. याबाबतची फिर्याद मृत मोहिते यांचे पुतणे जयवंत सुनील मोहिते यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Gaikwad, police constable Krishnath Khamkar तपास करीत आहेत. digital bandhuta न्यूजसाठी राधानगरीहून प्रतिनिधी विजय बकरे.